ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. समता परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माननीय शंकरराव लिंगे व अखिल भारतीय माळी महासंघाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष माननीय विजय राज राजाभाऊ खरात यांचा सत्कार समारंभ संपन्न. अखिल भारतीय माळी महासंघ ही भारतातील माळी समाजाची एक प्रमुख सामाजिक संघटना आहे. ही संघटना माळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उत्थानासाठी कार्यरत आहे. शंकरराव लिंगे सामाजिक एकता आणि सहकार्य करून समाजात परस्परांमध्ये सहकार्य, प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता आणि बंधुत्वाची भावना निर्माण करीत सामाजिक जागृती आणि विकास माळी समाजाला संघटित करण्याचं काम माळी महासंघामध्ये चालते. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव लिंगे यांची महात्मा फुले समता परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. गत काही दिवसांपूर्वी अखिल भारतीय माळी महासंघाच्या बुलढाणा जिल्हाध्यक्षपदी विजय खरात यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे अखिल भारतीय माळी चिखली यांच्या वतीने चिखली शहरात श्री संत सावतामाळी भवन येथे बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही मान्यवरांच्या समाज बांधवांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदरचा आयोजित कार्यक्रमामध्ये सत्कार मूर्ती म्हणून अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा नवनियुक्त महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष शंकररावजी लिंगे व अखिल भारतीय माळी महासंघाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष विजय खरात यांचा समाज बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मधुकरराव धिरके यांनी स्थान स्वीकारून क्रांती ज्योत पेटवून उद्घाटन केलं. प्रमुख पाहुणे शंकरराव लिंगे यांनी अखिल भारतीय माळी महासंघाचा झेंडा फडकवून वंदन केलंय. तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष गौतमजी क्षीरसागर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा विश्वस्त रमेश हिरव हिरळकार, राष्ट्रीय उपाध्यक्ष आबासाहेब तोडकर, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ खरात, समता परिषद नेते दत्ताभाऊ खरात, श्रीरामभाऊ झोरे, विलास घोलप, प्रकाश सपकाळ, सूर्यकांत म्हेत्रे, आसलगाव सरपंच प्रकाश इंगळे यांचा मान्यवरांनी सत्कार केला. का सदरचे कार्यक्रमादरम्यान बुलढाणा अखिल भारतीय माळी महासंघाची नवीन जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली. त्यामध्ये चिखली तालुका अध्यक्ष जनार्दन सपकाळ, मेहकर तालुका अध्यक्ष अमोल मगर, चिखली शहर अध्यक्ष मोहन मेत्रे, राज्य कार्यकारिणी सदस्य केशवराव सोनुने, जिल्हा उपाध्यक्ष मधुकरराव घिरके, जिल्हा सचिव दीपक नन्हई, जिल्हा उपाध्यक्ष संजय कानट कानकटाव, जिल्हा किसान आघाडी उत्तमराव परमाळे, जिल्हा प्रसिद्ध प्रमुख नितीन फुलझाडे, तालुका प्रसिद्धी प्रमुख अंकुश अवचार, चिखली शहर प्रसिद्ध प्रमुख कृष्णराव कुडके, जिल्हा डॉक्टर सेल प्रमुख डॉक्टर गजानन अजगर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी उत्कृष्ट प्रकारचं नियोजन अभय ताडे, राजेश म्हेत्रे, रामभाऊ अवचार, गजानन गाभणे, राजेश जुमाडे, राजेश जुमडे, डॉक्टर अजय अवचार यांनी केलं. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक दीपक नन्नई सर यांनी केले. सूत्रसंचालन केशवराव भराड सर यांनी केलं. सविस्तर बातमीसाठी व्हिडिओ पहा. दिनबंधू न्यूज ShivKranti TV, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी आठ सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा. आपल्याकडील बातम्या फोटो व्हिडिओ पाठवून प्रसिद्धी द्या.